नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवी मराठी विषयातील कविता सहावी माहेर या कवितेमधील स्वाध्याय समजून घेणार आहोत. चला तर मित्रांनो, आपण या कवितेच्या स्वाध्यायाला सुरुवात करूया. यामध्ये आहे प्रश्न पहिला, एका वाक्यात उत्तरे लिहा. यामधील अ, कवितेत कोणत्या नदीचा उल्लेख केलेला आहे? उत्तर आहे, कवितेत तापी नदीचा उल्लेख केलेला आहे. पुढे आहे आ, या नदीकाठच्या मातीचा प्रकार कोणता? उत्तर आहे, या नदीकाठच्या मातीचा प्रकार चिकन माती आहे. पुढे आहे ई, कवितेतील स्त्री सोजीचे लाडू कशात बांधणार आहे? उत्तर आहे, कवितेतील स्त्री सोजीचे लाडू शेल्याच्या पदरात बांधणार आहे. पुढे आहे ई, कवितेतील स्त्री सोजीचे लाडू घेऊन कोठे जाणार आहे? उत्तर आहे, कवितेतील स्त्री सोजीचे लाडू घेऊन माहेरी जाणार आहे. पुढील प्रश्न क्रमांक दोन, काय ते लिहा. यामध्ये आहे अ, ओटा बांधण्यासाठी उपयुक्त माती रिकामी जागा. उत्तर आहे याचं चिकन माती. पुढे आहे आ, लाडू बांधण्यासाठी उपयुक्त पीठ रिकामी जागा. याचं उत्तर आहे सोजीचे पीठ. पुढे आहे ई, बहिणीसाठी भाऊ आणणार असलेले वाहन रिकामी जागा. याचं उत्तर आहे रथ. प्रश्न क्रमांक तीन, चिकन माती बघून कवितेतील माहेरवाशिणीला एकातून एक कल्पना सुचत गेल्या, त्या कल्पना तुमच्या शब्दात क्रमाने सांगा. कवितेत माहेरवाशिणीला एकातून एक कल्पना सुचल्या त्या आहेत पुढीलप्रमाणे. चिकन मातीचा ओटा, ओट्यावर जाते मांडणे, जात्यावर सोजी दळणे, सोजीचे लाडू, लाडू शेल्यात बांधणे, भाऊराया येईल, रथ आणील, रथाला नंदी जुंपीन, रथातून माहेराला जाईन. अशा प्रकारे कवितेत माहेरवाशिणीला कल्पना सुचलेल्या आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, खेळूया शब्दांशी. नंदी या शब्दातील न या अक्षरावरील अनुस्वार लिहिताना वाचताना विसरला तर नदी हा वेगळा शब्द तयार होतो. या शब्दाचा अर्थ मूळ शब्दापेक्षा वेगळा होतो. नंदी या शब्दाचा अनुस्वार काढला तर नदी हा शब्द तयार होतो. अशा प्रकारच्या शब्दांच्या पाच जोड्या लिहा, त्यातील शब्दांचे अर्थ सांगा. मंद, मंद म्हणजे हळू. मंद या शब्दातील अनुस्वार काढून टाकला तर मद हा शब्द तयार होतो. मद म्हणजे गर्व. पुढील शब्द आहे कंप. कंप म्हणजे थरथरणे. कंप या शब्दातील क वरील अनुस्वार काढून टाकला तर कप हा शब्द तयार होतो. कप म्हणजे चहा पिण्याचे साधन. पुढील शब्द दंगा. दंगा म्हणजे मस्ती. दंगा या शब्दावरील द वरील अनुस्वार काढून टाकला तर दगा हा शब्द तयार होतो. दगा म्हणजे फसवणूक. पुढील शब्द जंग. जंग म्हणजे लढाई. जंग या शब्दातील ज वरील अनुस्वार काढून टाकला तर जग हा शब्द तयार होतो. जग म्हणजे दुनिया. पुढील शब्द कंथा. कंथा म्हणजे गोधडी. कंथा या शब्दातील क वरील अनुस्वार काढून टाकला तर कथा हा शब्द तयार होतो. कथा म्हणजे गोष्ट. अशा प्रकारे मित्रांनो, आज आपण माहेर या कवितेचा स्वाध्याय समजून घेतलेला आहे.